आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चाकूर येथील पोद्दार जम्बो किड स्कूलला भेट द्या ईवाय एफ एस पॅटर्न अंतर्गत प्री प्रायमरी स्कूल प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी अनुभवी उच्च शिक्षित टीचर पोद्दार जम्बो किड स्कूलमध्ये कम्युनिकेशन अँड लँग्वेज डेव्हलपमेंट सोशल पर्सनल अँड इमोशनल डेव्हलपमेंट फिजिकल डेव्हलपमेंट लिटरसी डेव्हलपमेंट मॅथमॅटिक्स अंडरस्टँडिंग द वर्ल्ड एक्सप्रेसिव्ह आर्ट अँड डिझाईन कोडिंग अँड रोबोटिक्स स्मार्ट कार्ड मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राउंड फिल्ड व्हिजिट वार्षिक स्नेहसंमेलन एसी क्लासरूम ईव्हीए मॅट्स मुलांसाठी बस सेवा उपलब्ध आमचा पत्ता पोद्दार जम्बो किड्स फर्स्ट फ्लोअर एम एच सतरा क्लब साकुरी मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एक्कावन्न पंच्याण्णव शहात्तर त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस राहुरी तालुक्यातील देवळारी प्रवरा इथं चोरट्यांचा सुळसुळाट सुरू झालाय एकाच रात्री चार दुकानं फोडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय बुधवारी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री देवळाली प्रवरा येथील दोन किराणा दुकानं एका हार्डवेअर दुकानाच्या मागील बाजूच्या घटना घडली रोख रकमेसह अंदाजे तीस हजार या प्रकरणी राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथं राहुरी फॅक्टरी श्रीरामपूर रस्तालगतचे राजेंद्र उंडे यांच्या ओमसाई किराणा अँड जनरल स्टोअर्स दुकानाच्या मागील बाजूला असलेला पत्रा कापून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला परंतु तो फसला यानंतर काही अंतरावर असलेल्या अवधूत किराणा स्टोअर या दुकानाचा मागील बाजूस पत्रा कापून आत गोडाऊन मध्ये प्रवेश केला तेथील ते ते रोकड रक्कम पळवण्यात आली चोरटेने ओळखू येऊ नये म्हणून टोक्यात बॉक्स घातल्याचं सीसीटीव्ही मध्ये दिसून आलं यानंतर त्यांनी आपला मोर्चा खुरुद पाटील अॅग्रो ट्रेडर्स यांच्या दुकानाकडे वळवला त्यांच्याही दुकानामागे पाठीमागील बाजूस असलेला पत्रा तोडून त्यांनी आत प्रवेश करत गल्ल्यातील रोकड लंपास केले यामुळे व्यापारी वर्गात घबराटीचं वातावरण पसरलं आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉट ची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशेर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंदप्पा कोते पाटील अठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई ग्रंथ डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर